तो आणि ती एकमेकांवर मनापासून प्रेम करायचे. एक दिवस ऑफिसमध्ये काम करताना त्याच्या नजरेस एक नवीन मुलगी पडली. तिचं हसू, तिचं बोलणं, क्षणभर त्याचं मन विचलित झालं. त्याला वाटलं, हे काय होतंय, मी तर माझ्या प्रेयसीवर प्रेम करतोय. तो घरी आला आणि शांतपणे तिला सगळं सांगितलं. तिनं त्याचा हात धरला आणि हसून म्हणाली, कधीकधी असं आकर्षण होतं रे, पण खरं प्रेम मनात असतं, नजरेत नाही. त्या दिवशी त्याला समजलं, आकर्षण क्षणिक असतं, पण प्रामाणिक प्रेम आयुष्यभर टिकतं. त्यानंतर त्याच्या नजरा फक्त तिच्यासाठीच राहिल्या. ज्या स्त्रीला तुम्ही सर्वस्व देऊनही तिच्याकडून जर परकेपणाची वागणूक मिळत असेल तर ती स्त्री तुम्हाला आयुष्यात कधीच सुखी नाही ठेवू शकत. एखाद्या खेळण्यासारखा झालोय मी, कुणीही येतंय आणि माझ्या मनाशी खेळतंय. मला जबरदस्ती कुणाची साथ नकोय. हातात हात जर मी घेतला तर तिनंही माझा हात पकडला पाहिजे. असतात काही चेहरे असेही ज्यांना कधीच परत आयुष्यात बघायची इच्छा नसते. बाळा, माझ्या दिवसाची सुरुवात तुझ्याच विचारांपासून होते आणि रात्री स्वप्न पण मला फक्त तुझेच येतात एवढं लक्षात ठेव. जी लोकं माझ्या वाईट वेळेत माझ्यासोबत आहेत त्यांचा पूर्ण हक्क आहे माझ्या चांगल्या काळात माझ्यासोबत राहण्याचा. हो, वाटतं मला की तू पण माझी तशीच काळजी घ्यावी जशी मी तुझी काळजी घेतोय. कधीकधी अपेक्षा असते की आपल्या हक्काच्या व्यक्तीनं आपली काळजी घ्यावी. मनावर राज्य करायला लागली आहेस तू, आता तुझ्यापासून दूर राहू शकत नाही मी. त्रास काय असतो त्याला विचारा जो आपल्या व्यक्तीला दुसऱ्या कुणासोबत बघतोय. प्रत्येक सकाळ माझी तुझ्या मिठीत व्हावी, तुझ्या ओठांसोबत खेळताना दिवसाची सुरुवात व्हावी. गैरसमज झाले तर ते बोलून क्लिअर करून घ्यायचे असतात. मनात दाबून ठेवल्यानं आणखी त्रास होतो. तू फक्त माझी आहेस आणि तुला हग करायचा, तुझ्याशी भांडण करायचा हक्क फक्त माझा आहे. वेड लागलंय मला तुझं, आता शक्य नाही तुझ्यापासून लांब राहणं. निभावणारे कोणत्याही परिस्थितीत नाते निभावतात, सोडून जाणाऱ्याला फक्त एक कारण पाहिजे असतं. जेव्हा आपल्याला आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत बोलायचं असतं आणि ती कॉल मेसेज बघत नाही तेव्हा कसं वाटतं? खूप त्रास होतो तेव्हा. तू जवळ नसलास तरी तुझ्या आठवणी नेहमी माझ्यासोबत असतात, लक्षात ठेव. कधीकधी आपल्या लोकांपेक्षा अनोळखी लोकं आपल्या आयुष्यात येऊन आयुष्य सुंदर बनवतात.
तुझी सवय नाही, वेड लागले मला. कधी येणार आहेस मला भेटायला तू? आपल्याला माहिती असतं की पुढल्या व्यक्तीची बोलायची इच्छा नाही आहे, तरीही ते आपल्याशी बोलतायत, तेव्हा आणखी जास्त त्रास होतो. माहिती नाही तुझ्यासाठी काय करू शकणार, पण जे जे शक्य आहे ते ते नक्कीच करीन तुझ्यासाठी. प्रेम करायचं असतं तर मला माहिती नाही, पण जे तुझ्यासोबत आहे ते दुसऱ्या कोणासोबतच नाही. हो, आवडतं मला तुझ्या मेसेजची वाट पाहायला. तू मिस कर किंवा करू नको, पण मला आवडतं तुझ्या आठवणीत रमायला. देवा, आणखी किती परीक्षा घेणार आहेस माझी? आता तरी जरा सुख दे माझ्या आयुष्यात. लोक जगात चेहरे बघतात आणि मी एकाच चेहऱ्यात सगळं जग बघतोय. ओय बाळा, मी तुझ्यावर एवढं प्रेम करणार की तुला दुसरं कोणी नाही आवडणार. मन आउट ऑफ नेटवर्क झालंय, आता तुझ्याशिवाय कुठंच लागत नाही. माझ्या हातात तुझा हात देशील का? आयुष्यभर जपेन तुला मी. तुझ्या हृदयात मला थोडी जागा देशील का?